पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अमर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कशा प्रकारचं आयोजन आहे आणि काय सांगा?
पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती अमर पाटील यांचा येत्या सोमवारी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपण कळंबोली शहराला कसं आरोग्यमय ठेवता येईल या उद्देशाने अमर पाटीलनी प्रत्येक शहरातील आपले चांगले चांगले प्रशस्त असे आशा hospital, Sushrut hospital, city hospital अशा ठिकाणी आरोग्य म्हणजे ज्या आपली जनतेला काय, कळंबोली जनतेला काय देता येईल हा चांगला त्यांचा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून कळंबोलीतील गरीब गरजू व्यक्तीने त्या दिवशी जावं. सकाळी 10 ते 2 असं याच्यामध्ये जी कोणतीही सेवा असेल, म्हणजे त्यांना जर त्यांनी चेकअपला गेले तर चेकअप फ्री आहे त्यांचं. प्लस त्यांच्याकडे जर एखादा मोठा आजार निघाला तर त्याच्यावर सुद्धा आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या जे शस्त्रक्रिया असेल, काही मोठा काही आजार असतील तर त्याचाही नियोजन करण्याची प्रक्रिया ही आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि अमर पाटील आणि कळंबोली शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करणार आहोत.
कोणते कोणते हॉस्पिटल असणार आहे आणि किती ते किती त्याचा वेळ असणार आहे ओपीडीचा?
आशा हॉस्पिटल असणार आहे आणि सिटी हॉस्पिटल आपलं, तसंच सुश्रुत हॉस्पिटल. आपण सकाळी 10 ते 2च्या हा वेळेमध्ये आपण सर्व जे OPD ती आपल्या माध्यमातून आपण फ्री दिलेली आहे आणि त्याचा जनतेने जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
किती लोक येण्याची शक्यता आहे?
अंदाजे असं सांगता येणार नाही आपल्याला, पण नक्कीच आपण जर समजा तुमच्या माध्यमातून जर कळंबोली शहराच्या नागरिकांपर्यंत हा संदेश गेला तर बऱ्यापैकी लोक त्याचा लाभ घेतील असं मला वाटतं.
सर, पाहायला गेलं तर काही नागरिक असतील किंवा पक्षाचे कार्यकर्ते असतील, आपला वाढदिवस गाजावाजामध्ये साजरा करतात, एखाद्या पार्टी हॉलमध्ये, रिसॉर्टमध्ये साजरा करतात, पण अमर पाटील यांच्या माध्यमातून नागरिकांना आरोग्य निरोगी कशा प्रकारे राहिले त्यांची संकल्पना आहे, याकडे कशा प्रकारे पाहतात?
खूप छान प्रश्न तुम्ही विचारला. खरं तर भारतीय जनता पार्टी पक्ष हा आपल्याला माहीत आहे, कुठलाही कार्यकर्ता, आमचा नेता हा स्वतःचे वाढदिवस कुठल्या फार्म हाऊसवर साजरा नाही करत. तो जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा कशी करता येईल या उद्देशाने काम करत असतात. आणि खरंच आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे की आमचे नगरसेवक असू द्या या सर्वसामान्य कार्यकर्ता असू द्या, तो जनतेच्या सेवेसाठीच त्याचा दिवस पूर्ण वाढदिवस साजरा करत असतो.
साहेब, भारतीय जनता पार्टीचे कळंबोली शहर अध्यक्षपदी आपली पहिले आपण होतात आणि आता अमरभाई नियुक्त झालेले आहेत. कामाची पद्धत किंवा पक्ष बांधणीसाठी त्यांची चाललेली जी धावपळ आहे त्याकडे कसं बघताय तुम्ही?
नक्कीच.
अध्यक्षपदाला मान देत आहेत काय?
हो, नक्कीच. कसं बघा सर, एक युवा भारतीय जनता पार्टी, आमच्या जनता पार्टीमध्ये आपल्याला एक तुम्हाला माहीत असेल का प्रत्येक नेतृत्वाला ही संधी दिली जाते आणि एक युवा नेतृत्व या आता आमच्या पूर्ण उत्तर रायगडमध्ये आपण बघितलं असेल, आम्ही सर्व अध्यक्ष आमचे सर्व युवा पिढीचे असे युवा अध्यक्ष आपण निवड केलेले की त्यांच्यामुळं युवा संघटन हा जोडला जावा आणि पक्ष जास्तीत जास्त मजबूत होण्यासाठी खरंच युवाची आज गरज आहे आणि त्या युवाच्या माध्यमातून आमचे सर्व कार्यकर्ते आणि नेते हे चांगल्या प्रकारे त्यांचं काम करतील आणि याची अपेक्षा आम्हाला आहे.
सर, पाहायला गेलं तर कळंबोली या विभागामध्ये भर पावसाळ्यामध्ये पाण्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आपल्या माध्यमातून किंवा अमर पाटील यांच्या माध्यमातून हा नागरिकांचा दिलासा देण्यासाठी कशा प्रकारचा प्रयत्न असतो?
बघा, सध्या तुम्हाला माहीतच आहे की कळंबोलीमध्ये आता रोड कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत आणि नक्की 10 वर्षाचा पुढचा तो रोडचा आपण नियोजन केलेलं आहे. आणि जो पाणी आज कळंबोलीमध्ये पावसाळ्यामध्ये पाणी होते तर त्याचं नियोजन आता चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आपण सबस्टेशन, 2 सबस्टेशनचे आता पंपिंग हाऊस चालू केलेले आहेत आणि होल्डिंग पॉईंटचे दरवाजे आहेत त्याचंही काम केलेलं आहे. आता येणाऱ्या आता काहीतरी आपण 100 कोटीचं महापालिकेने आता टेंडर काढलेलं आहे. पुढच्या येणाऱ्या म्हणजे या वर्षी आपण नाही पण पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच कळंबोलीचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
अमर पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दिवसभरात कोणते कोणते कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत? विविध कार्यक्रम कशा स्वरूपात असणार आहेत आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी असणार आहेत आणि नागरिकांनी कोणत्या ठिकाणी त्याचा लाभ घ्यावा
आणि संपर्क कसा करावा त्यांना फायदा घेण्यासाठी?
आपण
वेळ, तारीख आणि वार.
वेळ, तारीख.
हो, आपण दिनांक 16/6/2025 वेळी सकाळी 10 ते 2 2चे आहे. त्याच्यामध्ये आपण आरोग्य शिबिराचं ते नियोजन केलेलं आहे. तसेच आपण संध्याकाळी गुणवंत विद्यार्थ्यांचा एक सोहळा आयोजित केलेला आहे. तो आहे आपला नवीन सुधाकर स्कूल सेक्टर 1 ईमध्ये, जिथे 10वी 12वी मुलांचा आपण सत्कार करणार आहोत. तसेच आपण पर्यावरणपूरक बस थांबा उद्घाटन त्याचंही नियोजन केलेलं आहे. अशाच बरेच असे कार्यक्रम ते मध्ये मध्ये आमच्या आता रनिंगमध्ये जे जे बसतील तर ते आम्ही जसे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी काही छोटे छोटे कार्यक्रम ठेवलेले असतील तिथे इथे भेट देतील ते.
अभिष्ट चिंतन सोहळा.
अभिष्ट चिंतन सोहळा आम्ही तिथेच साजरा करणार आहोत मुलांच्या माध्यमातून.
गुणगौरव करू.
हो हो, गुणगौरव तिथंच करू आम्ही.
ठीक आहे, बघून
महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कार्यक्रम केले जात आहेत का?
असं काही नाही. महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता काम करत नसतो. तुम्ही पाहतच असा, जरी 5 वर्ष होऊन गेले आमचे कालावधी संपून, आज 8वा वर्ष आहे मला वाटतं, 3 वर्षे होऊन गेले, पण तरीसुद्धा आम्ही प्रत्येक वर्षी हे कार्यक्रम ठेवतच असतो.
काय सांगचाल, कशा स्वरूपात हा वाढदिवस असणार आहे आणि कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचे रेलचेल असणार आहे?
तो प्रश्न त्यांना आपण वेगळा काय?
सर्व पत्रकार बंधूचं स्वागत आहे. येत्या 16 जूनला आमचे युवा नेतृत्व अमरभाई पाटील, भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष कळंबोली शहर, नियुक्ती झाल्यानंतर नव्हे तर रवी शेठच्या काळामध्ये पण आम्ही सतत भारतीय जनता पार्टीचे जोरशोराने कार्यक्रम असं करत असतो. परंतु जनतेला उपयोगी आपण काय पडतो, जनतेसाठी आपण काय करू शकतो, ही धारणा आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून, परेश शेठच्या माध्यमातून आम्हाला प्रेरित झालेली आहे. त्या प्रेरणेने येत्या 16 तारखेला अमरभाई पाटील आणि सर्व जामे मंडळींनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त 3 हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये औषधं पण फ्री आहेत. अमरभाईचं कौतुक करावं म्हणजे मी 2009पासून त्यांना जवळून ओळखतो. ज्या वेळेला आमदार साहेब आमदारकीला उभे राहिले त्यावेळेला मी अपोजिट पार्टीत होतो, परंतु आमदार साहेबांची नेतृत्व बघता अमर पाटील म्हणजे साहेबांचे उजवे हात आहेत आणि उजव्या हाताप्रमाणे ते नेहमीच आज सातत्याने काम करत आहेत. तुम्हाला माहिती असेल, नवीन महानगरपालिका झाल्यानंतर पहिला मान स्थायी समितीचा मिळाला ते अमर पाटील साहेबांनाच मिळाला. का? कारण प्रामाणिकपणे काम करेल त्याला पक्ष 100% संधी देत असते आणि नेहमीच ते काम 100% करत असतात. आता त्यांची नियुक्ती झाल्यापासून सर्व कळंबोलीतील यंग ब्रिगेड असेल, आमच्यासारखे ओल्ड लोक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला पिढी असेल, सगळ्यांना न्याय देण्याचं काम हा माणूस करत असतो. खरोखरच त्याला त्यांच्या वाटचालीसाठी रवी शेठ असेल, मी असेल, बाकी सर्व कार्यकर्ते असेल, जेव्हा त्यांनी हाक द्याल तेव्हा त्यांच्या पाठीशी आम्ही उभे असू. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा तर येतीलच, परंतु लोकांना ज्या उपयोगी वस्तू पडतील त्या त्या वस्तू देण्याचं काम ते आणि आमदार साहेब आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करू. येत्या 16 तारखेला गुणगौरव विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा ठेवलेला आहे सुधागड शाळेत. त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही पण या, आम्ही पण येऊ. सगळ्यांना आवाहन करतो, मोठ्या संख्येने आपण या.
तुमचा वाढदिवस एक वाढदिवसाला एक सामाजिक स्वरूप प्राप्त होत आहे. तुम्ही सामाजिक स्वरूपात वाढदिवस साजरा करत असाल, काय भावना आहे तुमची?
वाढदिवस साजरा करण्यामागे असा एक हेतू नसतो, परंतु जनतेची सेवा त्या माध्यमातून एक दिवस का होईना पण त्या माध्यमातून कशी करता येईल, कारण की सातत्याने आम्ही जनतेच्या सेवेसाठी कधीही अहोरात्र उपलब्ध असतो, परंतु तो दिवस एक असा असतो की वर्षभरामध्ये एक लोकांच्या सेवेसाठी आपल्याला कसं काय त्याच्यामध्ये वेळ देता येईल. त्यामुळं आपण दरवर्षी मी वाढदिवस माझा आताच ह्याच वर्षी असं काही नाही, पण दरवर्षी जो आहे वाढदिवस काहीतरी समाज उपयोगी कार्यक्रमातून साजरा करत असतो. मागच्या वेळी आता कोविडच्या अगोदर आपण जॉब फेअर हा आयोजित केला होता. 3-4 वर्ष तो आपण आयोजित केला. त्याच्या माध्यमातून देखील आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तो आयोजित केला गेला आणि त्यावेळेला देखील जवळजवळ 700 ते 800 गरजूंना त्याच्यामध्ये नोकरीचा लाभ घेता आला. असे अनेक उपयोगी जे काही कार्यक्रम आहेत, मागच्या वेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप असेल, आरोग्य जे आपले सफाई कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार असेल, यावेळी काहीतरी म्हटलं एक वेगळं असं करावं. यासाठी आपण कळंबोलीमध्ये आरोग्यमय आपली जनता कशी राहील आणि कोणाला काही गरजूंना कधी आवश्यकता असते चांगल्या हॉस्पिटलमध्ये, परंतु त्यांना परिस्थितीमुळे ते करता येत नाही, त्याच्यामुळं आपण त्या दिवसासाठी सर्व औषधं असतील, त्यांच्या सर्व ट्रीटमेंट्स असतील, त्यांना लागलेल्या काही तपासण्या असतील, अशाच सिटी हॉस्पिटलचे आपले डॉक्टर अशोक सिंग यांच्यामार्फत त्या करण्यात येणार आहेत. तसेच आशा हॉस्पिटल येथे डॉक्टर डोंगरे साहेब यांच्या माध्यमातून तिथे सेवा दिली जाणार आहे. तसेच सुश्रुत हॉस्पिटलचे खाडे डॉक्टर यांच्या माध्यमातून तिथे देखील त्या दिवसाला तिथे मोफत सर्व सुविधा दिल्या जाणार आहेत. तरी मी नागरिकांना एक आव्हान करेन की जास्तीत जास्त या दिवशी ज्या तुम्हाला काही आजारपणाच्या आवश्यकता ज्या असणाऱ्या आहेत त्या सर्व कळंबोलीतील नागरिकांनी सर्वजणांनी जिथे येऊन त्या दिवसाचा त्यांनी लाभ घ्यावा, जेणेकरून तुम्हाला कोणत्या समस्या ज्या असतील त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून व आमचे नेते आदरणीय प्रशांतदादा ठाकूर यांच्या याच्यानुसार आव्हानानुसार त्या तुमच्या आम्ही पूर्ण करण्याचा योग्य तो प्रयत्न करू.
मग दादा, जी वेळ जी आपण ठेवली ती 11 ते 2 पर्यंत ठेवलेली आहे. मग समजा त्याच्यानंतर जर नागरिकांना यायचं असेल तर ते त्यांना उपचार होणार का? म्हणजे
नक्कीच त्या दिवशी जेवढे नागरिक त्या दिवशी येतील ते पूर्ण दिवसभरामध्ये जे 2 वाजेपर्यंत आपण करायचं, जे गर्दी झाल्यामुळे लोक कशी त्याच्या त्यांच्या सोयीनुसार येणार, त्याच्यामुळे आपण एक टाइम मर्यादा ठेवली आहे.
पूर्ण दिवस ठेवला तर बरोबर.
मग जेवढे पेशंट त्या दिवसभरात येतील त्यांना आपण नक्कीच त्याचं हे देऊ, पण ते 2 वाजेपर्यंत त्यांचा रजिस्टर होईल, त्यांना आपण दिवसभरामध्ये तिथं आपण सुविधा देणार आहोत.
सर, वाढदिवस म्हटल्यानंतर जे जुने झालेले दिवस आहेत आणि पुढील भविष्यामध्ये आपले एक संकल्प व्यक्त करतो की माझे जे भविष्यामध्ये मी अशा प्रकारचा एक निर्धार केलेला आहे की भविष्यामध्ये अशा प्रकारची संकल्पना केली, आपली कशा प्रकारची संकल्पना असणार आहे वाढदिवसापासून?
वाढदिवसानिमित्त संकल्पना बोलण्याऐवजी त्या दिवसाला एक असं एक वेगळं स्वरूप प्राप्त व्हावं, त्यासाठी आपण जनतेसाठी काय करता येईल ही एक सुरुवात मी एक शिबिराच्या माध्यमातून ह्यावेळी असा एक ठाम निश्चय घेतला आहे की दरवर्षी वाढदिवस जो असतो काहीतरी जनतेच्या सेवेसाठी एक वेगळं काय करता येईल. आरोग्य शिबिर तर सर्वच ठेवतात, पण ते एका ठिकाणी ते न करता काही लोक येतात नाही, त्याच्यामुळे हॉस्पिटललाच त्यांना फॅसिलिटी ज्या काही देता येतील आपल्याला, त्यामुळे एक वेगळा हा उपक्रम आपण हाती घेतला आहे वाढदिवसानिमित्त. तसेच आता आमचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देखील आपण त्यांचा आता 75वा जो अमृत महोत्सव त्यांचा जो आपण साजरा करतोय, त्यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांचा आम्ही विचार केला की विद्यार्थ्यांना आज तहसील कार्यालयामध्ये त्यांना जे उत्पन्नाचे दाखले असतील, डोमासाईल असतील, ह्या काढण्यासाठी खूप वेळा चकरा माराव्या लागतात. त्यामुळे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या संकल्पनेनुसार दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी देखील विद्यार्थ्यांना एका जागीच सर्व तहसील आणि महसूलच्या माध्यमातून तिथे यंत्रणा उभी करून एका दिवसामध्ये आपल्याला त्यांना जास्तीत जास्त कसा लाभ घेता येईल, त्यांना त्रास कमीत कमी कसा त्यांचा होईल, हा विचार करून आपण उत्पन्नाचे दाखले असतील, डोमासाईल असतील, सर्व प्रकारचे शालेय दाखले वाटप कार्यक्रम हा मागच्या आठवड्यामध्ये तिथे आपण पार पाडला. म्हणजे असं प्रत्येक घटकाला काही ना काहीतरी जे देणं आहे ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्हाला ते एक डोक्यामध्ये एक ते रुजवलं जातं की जनतेला आपल्याला काय देणं आहे. आपण ज्या वेळेला जनता आपल्यावरती विश्वास ठेवते, 5 वर्ष आपल्याला ज्या वेळेला संधी देते जनता काम करण्याची, त्यावेळेला जनतेसाठी आपण काहीतरी आपण त्यांचं देणं लागतो. हे भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे आणि त्यांच्याच आम्ही पावलावरती पाऊल ठेवून आम्ही ह्या कार्य पुढे पुढे आम्ही नेणार आहोत.
शिबिराला कोणकोणते नेते उपस्थित राहणार आहेत आणि कोणकोणत्या आजारांवर उपचार केले जाणार?
सर्वच आजारांवरती उपचार असतील. ज्या दिवशी तिथे जातील, कान, नाक, घसा, ताप असेल किंवा विविध तपासणी असतील, पोटांचे आजार असतील, मणक्याचे आजार असतील, हाडांचे आजार असतील, अशा विविध प्रकारचे ज्या ज्या पद्धतीचे तिथे पेशंट असतील त्याचा त्याचा तिथं नक्कीच उपचार करण्याचे तिथे सर्व डॉक्टर मिळून तिथे प्रयत्न करतील. कारण प्रत्येक जे हॉस्पिटल आहेत आपल्या नागरिकांना माहितीच आहे का तिथे कोणत्या प्रकारच्या फॅसिलिटी आहेत. आशा हॉस्पिटल असेल, सिटी हॉस्पिटल असेल, सुश्रुत हॉस्पिटल असेल, तिथे काय काय फॅसिलिटी दिल्या जातात त्या नागरिकांना आपल्या कळंबोलीतील माहितीच आहे. त्या त्या पद्धतीने ते त्या हॉस्पिटलला जाऊन त्याचा नक्कीच लाभ घेतील.
Thank you.
एखाद एखाद पेशंटला जर मोठा आजार निघाला, त्याच्यातला किती खर्च आपण उचलणार आहात असं काय?
बोल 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 बोल.
खर्च बोलणं आपण त्याला पूर्णपणे जास्तीत जास्त सहकार्य कसं करता येईल असं आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून कालच त्यांनी सूचना केली आहे की पूर्ण त्याचा खर्चाचा जो काही असेल त्याचा आजाराचा, ते आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून आपण त्याचा पाठपुरावा करून नक्कीच त्याला चांगलं सुयोग्य असं आरोग्य त्याचं करण्यापर्यंत आपण त्याच्यासाठी खंबीरपणे भारतीय जनता पार्टी उभी राहील.